श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींची कृपा आपल्यावर कायम राहावी असं अनेक भक्तांना वाटतं. जर स्वामींचा आशीर्वाद कायम राहावा असं वाटत असेल तर तुम्ही मुलांनाही स्वामी समर्थांची नावे द्या, असा प्रश्न श्री स्वामी महाराजांना उपस्थित केला होता. स्वामी महाराजांनी त्याचे हे उत्तर दिले. त्या व्यक्तीच्या प्रश्नावर श्री स्वामी महाराज म्हणाले की मुलांचे नाव देवांच्या नावावर ठेवणे शुभ आहे. त्याचे अनेक फायदे आहेत. एक फायदा म्हणजे मुलांना वारंवार देवाच्या नावाने हाक मारल्याने कुटुंबातील सदस्य पुन्हा पुन्हा देवाचे नाव आठवत राहतात. हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून शुभ मानले जाते. महाराजांचा असा विश्वास आहे की तुम्ही मुलांना दुसरे काही नाव दिले तरी तुम्ही त्याला घरी देवाच्या नावाने हाक मारू शकता. मुलांनाही देवाचेच रूप मानले जाते, म्हणून त्यांना देवाच्या नावाने हाक मारता येते. पालकांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. पालकांना आपल्या मुलाबद्दल असंख्य स्वप्ने असतात. मुलांच्या जन्मापूर्वीच त्याच्यासाठी अनेक योजना आखल्या जातात. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांचे नाव. मुलगा असो वा मुलगी, केवळ मुलांचे पालकच नाही तर संपूर्ण कुटुंब त्याचे नाव खूप खास असावे यासाठी खूप विचार करत असतात. पालकांना त्यांच्या मुलांचे नाव वेगळे आणि अर्थपूर्ण हवे असते. बरेच लोक त्यांना त्यांच्या मुलींची नावे देवदेवतांच्या नावावर ठेवतात. आपल्या मुलांचे नाव स्वामींच्या नावावर ठेवू, जेणेकरून आपण मुलांच्या नावाने पुन्हा पुन्हा स्वामींचे नाव घेऊ शकतो. चला तर स्वामी समर्थांच्या नावावरून मुलांची नावाची अर्थपूर्ण यादी आपण पाहू. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नावांची यादी पुढील प्रमाणे.
समर्थ,
शक्तिशाली, सक्षम.
श्री स्वामी,
श्री स्वामी म्हणजे समर्थांचं स्वरूप.
दत्तेश,
दत्तेश म्हणजे दत्तात्रेयाचे रूप.
आर्यन,
आर्यमान म्हणजे प्रतिष्ठित, महान.
भक्तिप्रिय.
भक्तिप्रिय म्हणजे भक्तीवर प्रेम करणारा.
ईशान.
ईशान म्हणजे ईश्वराचं प्रत्यक्ष स्वरूप.
गुरुदास.
गुरुदास म्हणजे गुरूंचा सेवक.
अनंत.
अनंत म्हणजे अंतहीन, अमर.
विवेकानंद.
विवेकानंद म्हणजे ज्ञान आणि आनंदाचं प्रत्यक्ष प्रतीक.
सिद्धनाथ.
सिद्धनाथ म्हणजे सिद्धींचा स्वामी.
महेश्वर.
महेश्वर म्हणजे भगवान शंकर.
श्रेयश.
श्रेयश म्हणजे सर्वोत्तम, यशस्वी.
स्वयंभ.
स्वयंभ म्हणजे स्वतः निर्माण झालेला.
आरव.
आरव म्हणजे शांतता, सुख.
दत्तराज.
दत्तराज म्हणजे दत्तात्रेयांचे राजस स्वरूप. चला, मुलांची आणखी काही नावे आपण पाहू.
ऋत्विक.
ऋत्विक म्हणजे वेदाप्रमाणे विधी करणारा.
प्रणव.
प्रणव म्हणजे प्रत्यक्ष ओंकाराचं स्वरूप.
शरणेश.
शरणेश म्हणजे आश्रय देणारा.
आर्यमित.
आर्यमित. आर्यमित म्हणजे आदरणीय मित्र.
तेजस्व.
तेजस्व. तेजस्व म्हणजे प्रकाशमान, तेजस्वी.
नंदकिशोर.
नंदकिशोर म्हणजे आनंददायक किशोर.
हर्षवर्धन.
हर्षवर्धन म्हणजे आनंद वाढवणारा.
चैतन्य.
चैतन्य म्हणजे जीवनशक्ती, उत्साह.
योगेश.
योगेश म्हणजे योगाचा स्वामी.
श्रीकांत.
श्रीकांत म्हणजे श्रीमंतीचं प्रतीक.
भक्तेश.
भक्तेश म्हणजे भक्तांचा स्वामी.
प्रसाद.
प्रसाद म्हणजे देवांचा आशीर्वाद.
शिवानंद.
शिवानंद म्हणजे शिवाचा आनंद.
वासुदेव.
वासुदेव. वासुदेव म्हणजे भगवान विष्णू.
सत्यजीत.
सत्यजीत. सत्यजीत म्हणजे सत्यावर विजय मिळवणारा.
तुषार.
तुषार. तुषार म्हणजे थंडगार, शुभ्र.
देवांश.
देवांश म्हणजे देवांचा अंश.
रुद्रेश.
रुद्रेश. रुद्रेश म्हणजे रुद्रांचे स्वरूप.
ओमकार.
ओंकार. ओंकार म्हणजे पवित्र आवाज.
यशवंत.
यशवंत. यशवंत म्हणजे यश मिळवणारा.
मुकुंद.
मुकुंद. मुकुंद म्हणजे मोक्ष देणारा.
आदित्य.
आदित्य म्हणजे सूर्याचे स्वरूप.
विवेक.
विवेक. विवेक म्हणजे समज, बुद्धिमत्ता.
नीलकंठ.
नीलकंठ. नीलकंठ म्हणजे भगवान शंकर.
हनुमंत.
हनुमंत. हनुमंत म्हणजे शक्ती. हनुमंत म्हणजे भक्तीचे प्रतीक.
विठ्ठल.
विठ्ठल म्हणजे श्रीकृष्णाचे स्वरूप.
चिराग.
चिराग. चिराग म्हणजे प्रकाश.
कान्हा.
कान्हा. कान्हा म्हणजे भगवान श्रीकृष्ण.
सदानंद.
सदानंद. सदानंद म्हणजे कायम आनंदी.
परमेश.
परमेश म्हणजे सर्वोच्च स्वामी.
जयेश.